साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची धमाका ऑफर. आता बंगलो खरेदी करा तोही फ्लॅटच्या दरात. कणकवली शहरालगत अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर हुंबरट इथं फ्लॅटच्या दरात तयार बंगलो, रस्ता, पार्किंगची सुविधा, कंपाऊंड, चोवीस तास पाणी, समोर गार्डन, निसर्गरम्य वातावरण. आपल्या घरापासून शाळा, दवाखाना, मुंबई गोवा महामार्ग, बाजारपेठ अगदी हाकेच्या अंतरावर. आपलं हक्काचं घर आजच खरेदी करा. अधिक माहितीसाठी संपर्क साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस. कणकवली आणि ओरोस येथील रेल्वे स्थानक परिसराच्या सुशोभीकरणाच्या कामाला काही महिन्यांपूर्वी सुरुवात झाली होती. त्यानंतर आता हे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. प्रत्यक्षात सुट्टी असताना देखील कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगोड यांनी या कामाची पाहणी केली.
रेल्वे स्टेशनचा जो बाहेरील जो परिसर आहे त्याचं सुशोभीकरणाचं काम युद्ध पातळीवर चालू आहे. कणकवली आणि ओरस हे सार्वजनिक बांधकाम विभाग कणकवलीच्या अंडर येत आहे, विभागाच्या अंडर येत आहे. तर ही दोन कामं एकतीस जानेवारीपर्यंत पूर्ण होतील. कॉन्क्रीटच्या कामाला महत्त्वाचं म्हणजे पाणी हा कॉन्क्रीटचा आत्मा आहे. तर अठ्ठावीस दिवस हे पाणी मारलं पाहिजे. ठेकेदार बऱ्यापैकी पाणी मारण्याकडे दुर्लक्ष करतात, ते दुर्लक्ष होऊ नये म्हणून या ठिकाणी मी आलो. पद्धतीने काम सुरू आहे आणि हे काम दर्जेदार होतील आणि किमान वीस वर्ष तर ह्या कॉन्क्रीटला काय होणार नाही.
सिंधुदुर्गातील कणकवली हे महत्त्वाचं रेल्वे स्थानक आहे. या रेल्वे स्थानकाच्या सुशोभीकरणाला काही महिन्यापूर्वी सुरुवात झाली होती. आता युद्ध पातळीवर काम सुरू आहे. आत्ताच शनिवारी सकाळच्या सत्रामध्ये कार्यकारी अभियंता अजय कुमार सरवगोड यांनी या कामाची पाहणी केली. कशा पद्धतीने काम सुरू आहे याची देखील पाहणी केली. येथे जे होत असलं तर कॉन्क्रिटीकरण येथे सुरू आहे. जसं मुंबई गोवा महामार्गावर जशा पद्धतीने कॉन्क्रिटीकरण झालं तशा पद्धतीने हे कॉन्क्रिटीकरण सुरू आहे. खाली एक रस्त्याचा लेअर घातला आणि परत दुसरा एक लेअर घातलेला आहे. अशा पद्धतीने हे कॉन्क्रिटीकरण सुरू आहे. त्याची पाहणी केली, त्याच्यावर पाणी बसण्याची गरज असेल तरी असेल तरी त्यांनी सांगितलं आणि ठेकेदाराला पाणी मारण्यासाठी देखील सांगितलं तरच कन्स्ट्रक्शन मजबूत होईल असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून सर्व त्यांनी पाहणी केली. हे सुशोभीकरण कामाला इथे स्थानिक नागरिकांनी देखील खूप सहकार्य केलं आहे. इथे एक याच परिसरामध्ये एक गोठणदेव मंदिर होतं आणि त्या मंदिर परिसरा परिसरामध्ये सुशोभीकरण होणार आहे. त्यासाठी कणकवलीतील ब्राह्मणदेव परबवाडी मित्रमंडळाच्या वतीने तिथे जे मंदिराचं एक वृक्ष होतं मोठं, त्याच्या फांद्या छाटून एक ती घुमटी बनवण्यात आली आहे, पत्र्याची एक शेड देखील येणार आहे आणि त्या पद्धतीचंही देखील सुशोभीकरण आहे. त्याला देखील त्यांनी परबवाडीतल्या सर्व मंडळींनी सहकार्य केलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी ह्या विकासाला इथे स्थानिक लोकांनी देखील पण सहकार्य केलेलं एकंदरीत दिसत. आणि या कणकवलीचं जे महत्त्वाचं रेल्वे स्थानक मानलं जातं, कारण जो सर्वच ज्या महत्त्वाच्या गाड्या आहेत म्हणजे मेल गाड्या आहेत त्या कणकवलीमध्ये थांबतात आणि प्रवाशांना येण्या जाण्यासाठी हे एक महत्त्वाचं रेल्वे स्थानक आहे. रेल्वे स्टेशनवरून उतरल्यानंतर प्रवाशांना आपण कुठेतरी वेगळ्या म्हणजे विमानातून उतरलो काय असं वाटायला हवं अशा पद्धतीने रेल्वे स्टेशन बनवण्यात येणार असल्याचं आपल्याला सांगितलं जातं आहे. पण अजून आता तरी सध्या तरी प्रत्यक्षात हे काम सुरू आहे, कॉन्क्रिटीकरण सुरू आहे आणि काम दर्जेदार होत आहे असल्याचं एक एकंदरीत दिसतं आहे. पण सध्या या परिस्थितीमध्ये आपण जे लवकरात लवकर काम होणे हे एक महत्त्वाची भूमिका आहे, कारण थोडासा एक मनस्ताप पण देखील काही प्रवाशांना सहन करावा लागतं. एक डायव्हर्शन काढलेलं आहे आणि त्यामुळे येथे थोडासा येण्या जाण्यासाठी त्रास होतोय, पण काही दिवसासाठी हा स-, त्रास सहन करावा लागेल, कारण जोपर्यंत हे काम पूर्ण होत नाही तोपर्यंत आपल्याला त्रास सहनच करावा लागेल एकंदरीत. आणि त्यानंतर जर हे हा रस्ता जर पूर्ण झाला तर हा रस्ता खुला करण्यात येईल आणि नंतर हे काम हा रस्ता आपल्याला जाण्यासाठी एकंदरीत मिळू शकतो. त्यामुळे लवकरात लवकर हे काम पूर्ण होऊन आपल्याला सुशो सु सुशोभीकरण आणि हे काम रेल्वे स्टेशनचं दर्जेदार होण्याची गरज असल्याचं येथे स्थानिक नागरिक बोलत आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.